नमस्कार मित्रांनो, आपल्या सर्वांचं स्वागत आहे खबर lite YouTube चॅनलमध्ये. मित्रांनो, शेतकरी बांधवांसाठी आज एक मोठी आणि आनंदाची अशी बातमी आहे. गेल्या काही महिन्यांपासून कांदा उत्पादक शेतकऱ्यांना अनेक अडचणींचा सामना करावा लागत होता. कांद्याच्या निर्यातीवर असलेले निर्बंध आणि वाढीव निर्यात शुल्क यामुळे शेतकऱ्यांना मोठे नुकसान सहन करावे लागत होते. पण आता केंद्र सरकारने एक महत्त्वाचा निर्णय घेतला आहे. एक एप्रिल दोन हजार पंचवीस पासून कांद्यावरील वीस टक्के निर्यात शुल्क हे हटवले जाणार आहे. हा निर्णय शेतकऱ्यांसाठी मोठा दिलासा देणारा निर्णय ठरणार आहे. तर मित्रांनो, याविषयीची सविस्तर अशी माहिती आपण या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेण्याचा प्रयत्न करूयात. पण तत्पूर्वी जर तुम्ही चॅनलवर नवीन आला असाल तर चॅनलला Subscribe करून घ्या. मित्रांनो, मागील काही महिन्यांपासून कांद्याच्या निर्यातीवर घालण्यात आलेले निर्बंध आणि वाढीव निर्यात शुल्क यामुळे कांद्याचे दर सातत्याने घसरत होते. शेतकऱ्यांना त्यांच्या उत्पादनाला योग्य बाजारभाव मिळत नव्हता. कांद्याच्या निर्यातीमध्ये घट झाल्याने देशांतर्गत बाजारात कांद्याची आवक मोठ्या प्रमाणात वाढली आणि परिणामी भाव कमी झाले. उन्हाळी कांद्याचा हंगाम सुरू झाल्यानंतर दर आणखी घसरतील अशी भीती निर्माण झाली होती. परंतु केंद्र सरकारने बावीस मार्च दोन हजार पंचवीस रोजी एक अधिसूचना जारी करत एक एप्रिलपासून वीस टक्के निर्यात शुल्क हटवण्याचा निर्णय घेतला आहे. मित्रांनो, हा निर्णय सहजासहजी घेतलेला नाही. मागील काही महिन्यांपासून राज्यातील विविध लोकप्रतिनिधी आणि शेतकरी संघटनांनी सरकारकडे कांद्यावरील निर्यात शुल्क हटवण्याची मागणी केली होती. यामध्ये निलेश लंके साहेब, बजरंग सोनवणे आहेत, अजितदादा पवार आहेत, तसेच देवेंद्र फडणवीस आहेत आणि दिलीप वळसे पाटील यांसारख्या राज्यातील प्रमुख नेत्यांनी हा मुद्दा केंद्र सरकारसमोर सातत्याने मांडला. नाशिक आणि महाराष्ट्रातील अनेक आमदार, खासदार, शेतकरी संघटनांनी केंद्र सरकारकडे यासाठी वारंवार पाठपुरावा केला. या सर्व प्रयत्नांमुळे शेवटी शेतकऱ्यांसाठी दिलासादायक निर्णय घेण्यात आलेला आहे. कांद्याच्या निर्यातीला चालना मिळेल, ज्यामुळे देशांतर्गत बाजारातील कांद्याचे दर हे सुधारतील. शेतकऱ्यांना अधिक चांगला बाजारभाव मिळण्याची शक्यता आहे. कांद्याचे वाढते उत्पादन आणि दर कोसळण्याची भीती आता दूर होईल. शेतकऱ्यांचे नुकसान टळून त्यांना अधिक फायदा मिळेल. तर मित्रांनो, शेतकऱ्यांनी बाजारातील स्थितीचा अभ्यास करून योग्य वेळी कांदा विक्री करण्याचा निर्णय घेतला पाहिजे. निर्यात वाढल्याने दर सुधारतील, त्यामुळे घाईघाईने कमी दरात विक्री करू नये. स्थानिक बाजार समित्यांमध्ये कांद्याच्या दराविषयी सतत अपडेट राहा. मित्रांनो, हा निर्णय तुम्हाला कसा वाटतो? कांदा उत्पादक शेतकऱ्यांसाठी हा निर्णय किती फायदेशीर ठरेल हे तुम्हाला काय वाटते? तुमच्या प्रतिक्रिया कमेंटमध्ये नक्की लिहा. या महत्त्वाच्या बातमीचा फायदा इतर शेतकरी बांधवांना मिळावा यासाठी हा व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा. अशाच उपयुक्त माहिती आणि महत्त्वाच्या अपडेटसाठी आपल्या YouTube चॅनलला Subscribe करायला विसरू नका. धन्यवाद.